नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजनेची सर्वात महत्त्वाची अपडेट अखेर आपल्याकडे आलेली आहे आणि या जिल्ह्यात पहिला हप्ता जो आहे, पहिला टप्पा वितरित केला जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. कोणते जिल्हे असणार आहेत याची लिस्टसुद्धा आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा सातव्या हप्त्याचं अखेर वाटप ठरलेलं आहे आणि या दिवशी पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत. कोणता तो दिवस असणार आहे? शेतकऱ्यांसाठी आनंदाचा दिवस, कारण शेतकऱ्यांना आतापर्यंत सातव्या हप्त्याचं वाटप आलेलं नव्हतं. आता शेतकऱ्यांच्या खात्यात सातव्या हप्त्याचं वितरित वाटप जे आहे ते वितरण केलं जाणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण आता शेतकऱ्यांना जिल्ह्यांची यादीसुद्धा आलेली आहे. तुमचा जिल्हा नक्की कोणता आहे तो कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमचा काही प्रॉब्लेम आहे का, तुमचं सर्व क्लिअर आहे का, त्याविषयीसुद्धा डिटेल माहिती द्या. तुमचा 100% तुम्हाला हप्ता कधी येणार आहे त्याविषयी सविस्तर माहिती आपण देणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी काय असणार आहे, कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे क्रेडिट केले जाणार आहेत, सर्वात आनंदाची बातमी अखेर आलेली आहे आणि खात्रीशीर माहिती घेऊन आलेलो आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा आणि कमेंट झाल्यानंतर हाईप करायचं ऑप्शन आलेलं आहे, हाईप करून घ्या, कारण व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. संपूर्ण व्हिडिओमध्ये तुमच्या माहिती जी आहे ती ओरिजिनल माहिती देण्याचा प्रयत्न आपण करत असतो. त्यामुळे चला तर जाणून घेणार आहोत सर्व शेतकऱ्यांसाठी काय गुड न्यूज आलेली आहे, कोणत्या जिल्ह्यात कधी पैसे पडणार आहेत, महत्त्वाची अपडेट असणार आहे. कारण PM किसान योजनेचा हप्ता आल्यानंतर शेतकऱ्यांना लगेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता दिला जात असतो, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांनी या हप्त्याविषयी काही डिटेल माहिती दिलेली आतापर्यंत नव्हती आणि तीच अपडेट आज उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे महत्त्वाची अपडेट आपल्याकडे उपलब्ध झाल्यामुळे आपण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. नमो शेतकरी योजनेची तारीख अखेर जाहीर झालेली आहे आणि तीच तारीख आपण तुम्हाला सांगणार आहोत. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. कोणती ती तारीख असणार आहे, कोणत्या दिवशी शेतकऱ्यांना पैसे जमा केले जाणार आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी त्या तारखेवरच असणार आहे. कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार त्याविषयी सविस्तर माहिती आपण देणार आहोत. खात्रीशीर आणि गॅरंटेड माहिती देण्याचा सामान्य प्रयत्न आपण करत असतो. आणि या जिल्ह्यात आजपासून पैसे वाटप सुरू होणार. पहिला टप्पा जो आहे त्याची यादी जाहीर झालेली आहे. त्याची यादी कुठे चेक करायची, तुमचा जिल्हा या यादीत आहे का ते कसं चेक करायचं, सर्व काही डिटेल माहिती आपण जाणून घेणार आहोत. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कारण शेतकऱ्यांच्या खात्यात आता 2000 रुपये जे क्रेडिट होणार होते, सातव्या हप्त्याचं वितरण जे रखडलेलं होतं ते वितरण आता केलं जाणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण सणासुदीच्या मुहूर्तावरती आता शेतकऱ्यांना कुठेतरी 2000 रुपयांचं गिफ्ट देण्याचं शासनानं ठरवलेलं आहे. आणि कोणत्या दिवशी हे शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत? आज नाशिकमध्ये कार्यक्रम होणार आहे, त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीसुद्धा येण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या कार्यक्रमात मोठी शेतकऱ्यांना सवगात दिली जाण्याची शक्यता आहे. त्याविषयीच ही अपडेट आहे आणि महत्त्वाची अपडेट शेतकऱ्यांसाठी असणार आहे, कारण शेतकऱ्यांना पैसे आतापर्यंत यायला पाहिजे होते. शेतकऱ्यांना त्यासाठी आर्थिक तरतूद केली आहे का, किती केली आहे आणि ते कधी पडणार आहेत याविषयी सविस्तर माहिती तुम्हाला आपण देणार आहोत. चला तर जाणून घेऊयात कोणत्या यादीत तुमचं नाव आहे का आणि असेल तर ते तुमच्या खात्यात पैसे कधी येणार. चला तर आज नाशिकमध्ये सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम होत आहे आणि नाशिक येथून 25 आज तारीख आहे आणि 25 ऑगस्ट रोजी हा कार्यक्रम आज आहे आणि सातव्या हप्त्याची मोठी घोषणा इथून होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे आणि आज जे घोषणा होणार आहे ती घोषणा तुम्हाला महत्त्वाची ठरणार आहे. त्यामुळे नाशिकचा कार्यक्रम शेतकऱ्यांसाठी आनंदाची अपडेटसुद्धा ठरू शकतो. त्यामुळे आज जो आजचा व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी आनंदाचा आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आणि सातव्या हप्त्याची तारीख अखेर जाहीर होणार आहे, ती तारीख किती असणार आहे त्याविषयी डिटेल माहिती आणि खात्रीशीर माहिती आपल्याकडे आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यात आज पैसे वाटप होणार आहे, कोणते जिल्हे असणार आहेत, काय केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे काही प्रॉब्लेम होते, बऱ्याच शेतकऱ्यांचे EKYCचे प्रॉब्लेम होते, आधार सेडिंगचे प्रॉब्लेम होते. काही शेतकऱ्यांनी फार्मर IDच अजून काढलेले नाहीत. त्यामुळे काय करायचं आहे, काय केल्यानंतर 100% शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत, सर्व काही डिटेल माहिती आपण जाणून घेणार आहोत. आणि काय केल्यानंतर आता शेतकऱ्यांना किती तारखेला पैसे जमा होणार आहेत, सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे. कारण नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता 2 तारखेला PM किसान आलेला होता आणि त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता हा केंद्राकडून डाटा आल्यानंतर लगेच वितरित केला जात असतो, परंतु अजूनपर्यंत त्याचं वितरण केलं गेलेलं नाही. शेतकऱ्यांना नक्की पैसे दिले जाणार का आणि कधी दिले जाणार? बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये अफवा निर्माण केलेली आहे की आता ही योजनाच बंद झालेली आहे, परंतु तसा काही प्रकार अजूनपर्यंत झालेला नाही. नमो शेतकरी योजना ही शासनाची महत्त्वाकांक्षी योजना असल्यामुळे आता केंद्र सरकारच्या धर्तीवरती ही योजना राबवल्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी या योजनेच्या माध्यमातून आर्थिक सहाय्य केलं जात असतं. त्यामुळे ही योजना बंद पडणारी योजना नाही आहे. लाडकी बहीण योजनेमुळे तिजोरीवर लोड आलेला आहे आणि त्यामुळे हा हप्ता विलंब झालेला असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे थोडासा उशीर लागलेला आहे, परंतु आता काय केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात लगेच सातव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे, त्याविषयी सविस्तर माहिती आपण जाणून घेत आहोत. पहिलं काम आहे ते शेतकऱ्यांना करायचं आहे आधार सीडिंग. आधार सीडिंग जर असेल तरच शेतकऱ्यांना हे पैसे वितरित केले जात असतात, कारण आधारच्या माध्यमातूनच आता पैशांचं वितरण होत आहे. कारण प्रत्येक जे DBTमधून जे लाभ वितरित केले जातात त्यासाठी आधार कार्ड ज्या बँकेला लिंक आहे, ज्या बँकेला सीडिंग केलेलं आहे त्याच बँकेत हे पैसे वितरण होत असतात. त्यामुळे आधार सीडिंग जर असेल तरच पैसे, अन्यथा तुमचा लाभ हा तुम्हाला भेटणार नाही. त्यामुळे आधार सीडिंग करून घ्यायचे. पहिलं काम जर तुम्ही करून घेतलं तर दुसरं काम जे आहे ते फार्मर ID काढून घ्यायचेत. अजूनपर्यंत बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाही की फार्मर ID card नेमकं कशासाठी लागते, कारण फार्मर ID card जर असेल तरच फार्मर ID वरती तुमचं जे ओळखपत्र आहे, शेतकऱ्यांचं ओळखपत्र, ते फार्मर ID card आहे. त्यामुळे या फार्मर ID कार्डवरती सर्व शेतकऱ्यांना जी कृषी योजनांचा लाभ आहे तो सुद्धा दिला जात असतो आणि अशा काही ज्या योजना आहेत आर्थिक लाभाच्या त्यांचा लाभसुद्धा या फार्मर ID कार्डच्या माध्यमातून वितरित केला जात असतो. त्यामुळे फार्मर ID card जर काढलेलं नसेल तर लगेच काढून घ्या, तुम्हाला 100% सातव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार. आणि हे कधी होणार आहे तर त्याची डेट आपण पुढे जाणून घेणारच आहोत. कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात नक्की पैसे येणार आहेत, सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, कारण अखेर तारीख जाहीर झालेली आहे. कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत ती तारीख आपण सांगणार आहोत. ती तारीख तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण त्या तारखेलाच पैसे पडणार आहेत. खात्रीशीर ऑफिशियली माहिती तशी उपलब्ध झाल्यामुळे आपण हा व्हिडिओ तुमच्यासाठी दिलेला आहे. आणि काय सणानिमित्त मोठी घोषणा अखेर केलेली आहे, कोणत्या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे, कारण गणेशोत्सवाचा सण समोर आलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून गौरीपूजन आणि गणेशोत्सव त्याचा मुहूर्त साधून शेतकऱ्यांना हे वितरण केलं जाणार असल्याची माहिती येत आहे. 27 तारखेच्या आसपास शेतकऱ्यांना हे पैसे वितरण केलं जाणार आहेत आणि आपण सांगितलेली तारीख इथून मागेही खरे ठरलेले आहेत आणि आताही खऱ्या ठरणार आहेत. त्यामुळे महत्त्वाची तारीख आहे 27 तारखेच्या आसपास हे पैशाचं वितरण होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नमो शेतकरी योजनेचा जो सातवा हप्ता रखडलेला आहे त्याचं अखेर वितरण केलं जाणार असल्याची माहिती आल्यामुळे महत्त्वाचं आहे हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे. कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे, कोणते जिल्हे असणार आहेत, कारण काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे 3 टप्प्यात वितरण केलं जाणार आहे त्या 3 टप्प्यात कोणते जिल्हे असणार आहेत, पहिल्या टप्प्यात तुमचा जिल्हा आहे का, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा. तुमच्या जिल्ह्यात पैसे कोणत्या टप्प्यात येणार आहेत आपण ते जाणून घेणार आहोत.
पहिल्या टप्प्यात किती जिल्हे असणार आहेत, तुमचा जिल्हा कोणता आहे तुम्ही सांगितला तरच कळणार आहे आणि त्यानंतर तुमच्या जिल्ह्यात पैसे पडणार आहेत का? पहिल्या टप्प्यात 27 तारखेला वितरण होणार आहे. दुसरा टप्पा जो असणार आहे तो 28 तारखेला आणि तिसरा टप्पा 29 तारखेला असणार आहे. 3 दिवस पैशांचं वितरण केलं जाणार असल्याने आता 3 दिवसात सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येणार आहेत. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. 1, 2 आणि 3 असे 3 टप्पे असणार आहेत. या टप्प्यांमध्ये हे वितरण केलं जाणार आहे. आणि कोणत्या जिल्हे कोणत्या टप्प्यात, तर पहिल्या टप्प्यात असणार आहेत 12 जिल्हे, दुसऱ्या टप्प्यात असणार आहेत 12 जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यात असणार आहेत 12 जिल्हे. असे 3 टप्पे आहेत. या टप्प्यांच्या माध्यमातून आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात 7व्या हप्त्याचं वितरण केलं जाणार असल्याची माहिती आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता महत्त्वाचं म्हणजे आपण सांगितलेल्या तारखेलाच पैसे येणार असल्याची माहिती समोर आलेली आहे आणि शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे. परंतु शेतकऱ्यांना महत्त्वाचं जे काम करायचं आहे ते ID card काढून घ्यायचं आहे. जर ID card काढलं तरच, फार्मर ID card नसेल तर मात्र तुम्हाला वितरण रोखलं जाऊ शकतं. फार्मर ID card जर काढलं असेल तर लगेच तुमच्या खात्यात पैसे वितरित केले जाणार आहेत आणि 2000 रुपये लगेच मिळणार आहेत. लवकरच शेतकऱ्यांना 2000 रुपयांचं वितरण होणार आहे. गणेशोत्सव महत्त्वाचा ठरणार आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अखेर तो दिवस आलेला आहे. कोणता तो दिवस होता त्याची डेट आपण सांगितलेली आहे आणि त्या दिवशी आता शेतकऱ्यांना महत्त्वाचा लाभ दिला जाणार असल्याने आता आनंदाची अपडेट अखेर आलेली आहे. PM किसानचा जो हप्ता आहे तो 2 तारखेला वितरित केला गेला. त्यानंतर लगेच हे पैसे यायला पाहिजे होते, परंतु अजूनपर्यंत आलेले नव्हते. त्यामुळे 7व्या हप्त्याची ओढ प्रत्येक शेतकऱ्याला लागलेली होती आणि अखेर ती अपडेट आली आणि शेतकऱ्यांना 2000 रुपये लगेच जमा होणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याची तारीख आपण मागे सांगितलेली आहे आणि महत्त्वाची अपडेट आज आपण जाणून घेतली. सर्वात खात्रीशीर माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा जिल्हा कळवा आणि हाईपचं नवीन ऑप्शन आलेलं आहे, हाईप करून घ्या. हाईप केल्याने आम्हाला सपोर्ट भेटतो, त्यामुळे हाईप करा. चला, धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.